हाय फ्रेंड्स, मला तुम्हाला सांगायचं आहे की माझ्या बाबांनी ना थोडेसे याच्यात सीड्स टाकलेले टमॅटोजचे, त्यामुळे आमच्याकडे खूप सारे टमॅटो झाले आहेत. तर बघा, त्याच्यातले खूप सारे ग्रीन होते आहेत ना, त्याच्यातले 3 टमॅटोज रेड झाले आहेत. हे बघा कसे दोन. आणि तुम्हाला सांगू टोटल आमच्याकडे किती टमॅटोज आहेत? 10. ठीक आहे, नाही 10 नाही आहे, आमच्याकडे 12 आहेत. 1 सीडनी 12 टमॅटोज. आता आम्ही उद्या परवा केव्हा तरी जाऊ, पास्ता बनवू आणि त्यात चेरी टमॅटोज टाकू. पहिले असेच होते हे सगळे ग्रीन कलरचे. आणि इकडे एक बेबी टमॅटो सुद्धा आला.